नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती सोलापूर आवक आहे बारा हजार पाचशे सतरा क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती येवला आवक आहे सात हजार क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर दोन हजार नऊशे पंधरा रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती नाशिक आवक आहे एक हजार नऊशे पस्तीस क्विंटल, किमान दर आठशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव आवक आहे नऊ हजार आठशे सहा क्विंटल, किमान दर एक हजार शंभर रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे आवक आहे दहा हजार क्विंटल, किमान दर आठशे पंचवीस रुपये, कमाल दर तीन हजार एकशे एक रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती सिन्नर आवक आहे आठशे साठ क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार आठशे सत्त्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये.